नमस्कार, मी नितीन शिरसाट, rahee natural seeds परिवारमध्ये आपलं स्वागत आहे. आपण अ, कळवण तालुक्यातील भादोन या गावात आलो आहे. तिथले आपले हे दादा प्रगतील शेतकरी आहेत की त्यांनी आपले गेल्या तीन वर्षापासून आपलं राही बियाणं वापरतायत. तर आज त्यांची एक छोटीशी मुलाखत घेऊया, जाणून घेऊया त्यांना आपल्या बियाणाबद्दल काय वाटतं. दादा, पहिले आपला पूर्ण परिचय सांगा आणि बियाणाबद्दल तुम्हाला काय वाटलं हे थोडक्यात सांगा.
अ, माझं नाव गौतम जाधव, राहणार भादवण, तालुका कळवण. मी हे गेले तीन वर्षापासून वापरतोय आणि कांदा एवढा छान आहे की तो मार्केटमध्ये आपला हायेस्ट रेटनेच विकला जातो.
हं. हं.
आणि त्याच्यामुळे मी आणि त्याची जी उगवण क्षमता आहे म्हणजे बियाण्याची, ती नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत शंभर टक्के आहे.
जर्मनी. हं.
आणि परत तो रोग प्रतिकारशक्ती एवढी आहे त्याची की तो बळी पडत नाही.
हं.
म्हणजे तुमचं एखादा पाऊस पडला, काही पडला, त्याच्यात सुद्धा त्याच्या पातीला कुठलाही फरक पडत नाही आणि तो शेवटीपर्यंत एकदम निरोगी. कारण मी तीन वर्षापासून प्रत्येक अ, क्षेत्रात मी बदल केला. म्हणजे माझं एक विसापूर शिवारात आहे, एक भादवण शिवारात क्षेत्र आहे.
हं. हं.
तर अ, प्रत्येक क्षेत्रात दरवर्षी बदल केला तर मला त्याची रिझल्ट तीन वर्षापासून खूप छान येत आहे.
छान येत आहे.
त्याच्यामुळे म्हणून एक आज आठवण आली आणि म्हणून मी तुम्हाला एक कॉल करून.
काल तुमचा फोन आलेला, म्हटलं चला आज जाऊन आणि प्रत्यक्षात भेट देऊया.
हो, तसंच.
तर आज म्हणजे चाळीत कांदा बघून एकदम म्हणजे आम्हाला पण आनंद होतोय की एकदम एकसारखा कांदा, साईज बी आपण चाळीत बघू शकतो, साईज, कलर. त्यांचं फोन आला की मार्केटमध्ये आपलं हायेस्ट रेंजमध्ये माल गेला बा.
हो हो प्रत्येक वेळाला म्हणजे आता स- साडे बत्तीसने आपला जातोच आहे सरासरी. आता तीन ट्रॅक्टर कळवण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये.
तर कुठल्या मार्केटला जातो आपण? कळवण मार्केटमध्ये.
हो.
तर आपण बघू शकतो त्यांनी मालाची क्वालिटी आपण स्वतः चाळीत बघू शकतो. आणि याच्यामध्ये गोल्टीचं प्रमाण वगैरे काही ढोले वगैरे आपण जे म्हणतो ना, टोंगळे वगैरे फेकणं.
अं, डोला टोंगळा हा विषय नाही, पण ते मी गोलटा काढलेला आहे मी आणि त्याच्यात काही खूप निघाला आहे, कारण मालची साईज एवढी अं, मोठी असल्यामुळे त्यात गोलटा आणि गोलटी हा प्रकारच नाही.
हं, हं.
<laughs> असा एक फरक आहे त्याचा.
आणि समजा आज आपण ट्रॅक्टर भरायला सुरुवात केली तर किती वेळ लागतो ट्रॅक्टर भरायला?
आम्ही आता मागच्या हप्त्यामध्ये तीन माणसांनीच अं, अडीच तासात ट्रॅक्टर भरले.
हं. अडीच हजार. आणि आता काही म्हणजे सड वगैरे काही खराब वगैरे जास्त काही
कुठलंच नाही, एक ट्रॅक्टर मागे एक पाटी निघत नाही. म्हणजे दहा किलो सरासरी जरा आत्ता यावेळी.
सरासरीमध्ये तरी चाळीमध्ये टाकून किती महिने झाले असतील आपल्याला आता?
हो, तो आपण अं, वीस एप्रिलला टाकलेला आहे कांदा.
वीस एप्रिल, एप्रिल, मे, जून, जुलै, चार महिने तर होत आले, चार महिने झाले तरी कुठल्याही प्रकारची अजून एवढी सड वगैरे नाही.
हो, चार महिने तर झाले जातात त्याला. नाही नाही, कुठलीच नाही.
आणि टाकल्यानंतर चाळ असं किती दबलीसारखे वाटते आपल्याला, की म्हणजे आपण जेव्हा सीक लावतो
नाही, आपण भरताना थोडी याच लेवलला भरली, त्याच्यामुळे ते सिक्स म्हणजे खाली सुद्धा खूप प्रमाण झालेलं नाही.
म्हणजे बसलं आणि वजन वगैरे
गटचं सुद्धा प्रमाण काही नाही. वजन चांगलं देते. मी बिगर जाळीचं ट्रॅक्टर होतोय, साडे पंचवीस क्विंटलने येते.
बिगर जाळीचं.
हो, बिगर जाळीने.
तर आपण अं, शेतकऱ्यांचं मनोगत व्यक्त केलंय त्यांनी, तर अं, तुम्ही पण वापरा. इतर आपल्या कळवण तालुक्यात जे बी शेतकरी असतील तर तुम्ही बी सांगा की बाकीच्या शेतकऱ्यांना की बाबा कोणी असेल की
हो, शंभर टक्के. मी तर प्रत्येक शेतकऱ्यांना आल्यावर चाळीत कोणी येतं कांदेवारी तर सांगतो, राही सीड्सचं शंभर टक्के बियाणं तुम्ही वापरा, त्याची क्वालिटी बघा, येतं शंभर टक्के, कुठला विषय नाही.
हम्म. आणि हे आपलं चौथे वर्ष राहील आता, पुढच्या वर्षी वापरायला चौथं वर्ष.
हो हो चौथं हो चौथं वर्ष आहे.
असंच तुमचं राही सीड्सवरती प्रेम असू द्या. आम्ही पण आणि शेतकऱ्यांना चांगली क्वालिटी द्यायचं आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी इम्प्रुव्हमेंट करत राहतो की बाबा की शेतकऱ्यांना कुठलीही फसवणूक न व्हावं, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी काही ना नवीन टेक्नॉलॉजी आणतो.
नाही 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 काही विषय नाही.
दरवर्षी काही ना काहीतरी बदल चालूच असतो आमचं.
बरोबर.
चालेल, धन्यवाद.
साहेब, तुम्ही आल्याबद्दल मी तुमचं पहिले आभारी मानतो आणि आपले सीड्स कंपनीचे म्हणजे राही सीडचे आपले मॅनेजर साहेब अं, rahul jadhav यांचंही धन्यवाद.
rahul jadhav,
त्यांना एक कॉल केला आणि त्यांनी आज आमच्यापर्यंत माणसं पोचले, त्याबद्दल त्यांचंही मी आभार मानतो.
धन्यवाद.
उन्नीस सौ नब्बे से संचालित जाधव टेलर्स फार्म निर्मित rahee natural seeds, भारत के प्याज बीज क्षेत्र का एक विश्वसनीय नाम।